अरे घोडीला तुम्हाला लाजबीज आहे की नाही? हा? आज बैल पोळा आहे, बैला आराम करा, त्याला सजवा बिजवा, या रंगरोटी करा बैला इथं, त्याला कामाला लावले बैला तुम्ही. ये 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 तुला काय करू आहे? बैल आमचा आण, आम्ही कटा पण नेऊ, काय पण करू, तुला काय पडलेले आहे? माना काय पडलेले आहे दाखवा तुम्हाला. हा आज बैल पोळा सण आहे, आज बैला सण आहे, शेतकऱ्या महत्वा दिवस आहे हो, माहिती आहे का?
अरे शंभू काका टेन्शन नका घेऊ ना, आम्ही फिरतो ना बैल घेऊन. बैला काय वजन दिलंय का आम्ही? काय फक्त बैलगाडीच आहे ना, खाली आहे ना बैलगाडी, काय भरलेली आहे का?
अरे घोडेंदो तुम्हाला काय लाज लाज जहान का नाही? हा हे बैल बेंच्या मानेवर किती वजन येतं ना, कापार कष्ट करतं बैल. हा तुम्ही त्या हाल करता बैला या. आज बैल पोळ्या दिवशी पण तुम्ही त्याला मस्त की सजवा बिजवा काय करवा तर हा तुम्ही त्याला बैलगाडीला झोपले. अरे ये ये अति होते अति होते, जाम अति बोलतो तू. हा, आमचं बैल आम्ही काय पण करू, समजा आमच्या बैला तर काय त्रास नाही, तुला का ना त्रास झाला? हो मला झाला त्रास, काय माहिती का आज बैल पोळा आहे म्हणून.
अरे हो काका बैल पोळा आहे मा- माहिती आहे आम्हाला, पण आम्ही काय काय चाललो आता काय काय वज वज रोड गाडी गाडीला झोपून घेऊन चाललो, गाडीमध्ये काय वजन दिसते का तुम्हाला काय? <clears throat> आम्ही पण त्यांची रंगरोटी करणार केलो, बैल पोळा साधना करणार केला आम्ही, समजलं का?
अरे सजवा होतं तुम्हाला तर मग बैल चालवीत नाही ना पागला करून हे केला चाल चालून नेलं तुम्ही. आम्ही काय बैलावर बघून जाऊ आता काय घोड्यावर भलाय?
हे गोड्यावर नाही बोललो मी, बैलावर बोललो.
जाम अति होते ये, काय होते होते अति होते अति तती माती, समजलं ना? अरे बाबा जाणं तू तू घरा, त्याला टेन्शन घेते, आम्ही आमचं भाऊ काय करवा ते आम्हाला माहिती आहे आज बैला सण आहे, बैल पोळा सण आहे, मग खपला का गाडीला झोपले बैलाला. अरे बैल माय सारा मी घालतय सगळं, ते मी अं, साफसफाई मी ठेवते, गोठा मी साफ हे करतय सगळं, त्याला पाणी चारा बिरा काय लागेल ते सगळं मी देते. तुला का ना टेन्शन झालंय? हो हो मला झालंय टेन्शन, समजलं ना? असे मला हा ब- अं, मुख्य प्राण्यांचे हाल बघत नाही.
अरे हो काका, शेतकऱ्याला मदत करणं बैला कामच आहे, त्याशिवाय शेतकरी अपूर्ण आहे बैलाशिवाय.
अरे वेडेंदो मी पण शेतकरी आहे, शेतकरी नाते बोलतोय मी, समजलं ना? मला बोलवा काय अधिकार मिळाला नाही, मला माहिती आहे बैल तुमचं सगळं तुमचं आहे, पण मी एक शेतकरी नाते बोलतोय. अरे हो बाबा बाबा आपलं सुकलं बाबा बाबा हात जोडतो तुला, तू जा बाबा जा, आ- आम्ही काय करू करू सगळं करू. ठीक आहे ठीक आहे. ए मारते याला कटशीन रे त्रास देवाला, आईला क- कमी कायदे शिकविलं.
अरे जाऊ दे रे, टेन्शन घेऊ नका ना, चला आपण निघूया.
वा वा जबऱ्या एकदम भारी तुम्ही बैल पहिलं बोलाई भारी सजवट केले बैलाई, मस्त भारी वाटते बैल तुया, हिरो हिरो बैल तुया.
खरंच पण काय पण सांग, शानदार काम केलंय.
अरे जा शेतकरी अं, हे तर मात्र मर मर मरताय, हे बैल पण शेतकऱ्यासोबत मर मर मरतन. त्याकरता बैल पोळा हा सण त्याकरताच आहे की बैलाला एक दिवस विश्रांती दिलीच पाहिजे. एक दिवस का जाऊ बघेल तर विश्रांती दिली पाहिजे. त्यावर ओझ ओझ जास्ती लादवा नव्हते बैलावर, त्याला पण जीव आहे, ते पण मुक प्राणी आहे, समजलं ना? ते मानेवर तुम्ही एवढं वजन टाकीता हा करवा नाही.
अरे मी केला वजन टाकू, माझं बैल का माझं बैल पण नाही मिळत.
अरे मी उदाहरण सांगला अं, देश दे क- क- काय अरे मी पटकन तुम्ही नाव विचारतोय. शिवलाल काका, देवलाल काका, हे सगळं नाव लक्षण राहत नाही.
अरे तू अख्ख्या अभ्यास गेली का? मानव देवलाल आहे देवलाल.
अरे हो हो,
अरे बैल पोळा साजरा करतात पण त्या काय महत्व काय आहे का? प्रवचन बिवचन काय आहे तुझं उदाहरण?
माझं राही ना, मी सांगते तुम्हाला चांगली कथा सांगते मस्त की बैलपोळ्याबद्दल.
हा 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 बरोबर बरोबर.
उत्साहाने साजरा केला जातो. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. पूर्वीच्या काळी शेती कामासाठी आजच्या सारखी यंत्र यंत्रसामग्री नव्हती, म्हणून जास्तीत जास्त शेती ही बैलांच्या श्रमावरच होत असे. म्हणून वर्षातील एक दिवस बैलांना विश्रांती मिळावी तसेच त्यांच्या प्रती प्रेम व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे बैल नसतात ते मातीच्या बैलांचे पूजन करून त्यांनाच गोडाधोडाचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी घरोघरी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. बैलांना संपूर्ण दिवस आराम दिला जातो. बैलांचे खांदे हळद व तूप लावून मळले जातात. बैलांना नदीवर किंवा तलावावर नेऊन त्यांना स्वच्छ आंघोळ घातली जाते. त्यांना हिरवा चारा खायला दिला जातो. बैलांच्या अंगावर रंगीबेरंगी पट्टे काढले जातात, शिंगे रंगविले जातात, गळ्यात घुंगराच्या माळा घातल्या जातात, त्यांच्या अंगावर झूल टाकली जाते, फुले लावली जातात आणि अशा प्रकारे बैलांना सजवून त्यांची गावातून मिरवणूक काढण्यात येते. त्यांना ओवाळले जाते व पुरणपोळीचा घास भरवला जातो. वर्षातून एक दिवस त्यांना शेतीच्या कामांपासून दूर ठेवून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. पोळा या सणाविषयी पुराणांमध्ये अनेक कथा सांगितलेल्या आहेत. पोळा का साजरा केला जातो, या सणाची सुरुवात कधी झाली, याबद्दल काही कथा सांगितल्या जातात. चला तर पृथ्वीवर अवतार घेतला होता. त्यावेळी श्री कृष्ण भगवंतांचे मामा कंस यांनी श्रीकृष्ण भगवंतांना मारण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. कितीतरी राक्षसांना भगवंतांचा वध करण्यासाठी पाठविले. त्यातीलच एक राक्षस म्हणजे कोलासूर. कंसाने कोलासुराला भगवंतांचा वध करण्यासाठी पाठविले, परंतु भगवंतांनीच त्याचा वध केला. तो दिवस होता श्रावण अमावस्येचा दिवस. श्रावण श्रावण अमावस्येच्या दिवशी पोलासुराला
मी आधी मध्ये अडखळली, मला आवडीच बैलपोलाई कथा येते, पुढचं काय मला माहिती नाही. मला लक्ष्मण तेवढं मी सांगितलं तुम्हाला व्यवस्थेप्रमाणे. वा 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 मावशे, मस्त छान कथा सांगितली तुम्ही बैलपोळ्याबद्दल. हे महत्व काय आहे ते बरोबर सांगितलं तुम्ही. वा वा, मस्त मस्त. आम्हाला काय नाही माहिती.
हा हा बाय बरोबर हंगला का तुम्ही? बारी आहे बाय, बारी बारी आहे हंगला तुम्ही.
वा वा मस्त.
चला मी जाते, मला भरपूर काम आहे. हा मावशी, ठीक आहे.
आला रे आला, बैलाचा पोला आला, बैलाचा सण आला, हर हर महादेव.
आज आहे बैलाचा सण, बैलाचा सण, आपले बैल शेतकऱ्यांचे हे सोबती.
काय राज बैलपोळीमध्ये शामिल आले वाटतं तुम्ही तिगव. हो हो आम्ही शामिल आलो, तू पण शामिल आलो तर आम्ही पण शामिल आलो. आज बैला मोठा सण आहे, अं, बैलाला आज अं, महान हे दिवस आहे.
काय मग शिवलाल, काय काय चाललंय तुझ्या नियोजन? आज घेतली भेटली ना?
नाही ना, सणासुदीला आम्ही घेत नाही ना, आम्ही शुद्ध शाकाहारी. सणासुदी दिवशी सण असेल त्या दिवशी आम्ही काही घेत नाही.
आज मी हक्कल हक्कल उठलो, पहिला गेलो तल्यावर, तल्यावर गेलो, बैल बिल धुवलं, स्वच्छ केलं एकदम बैलाला, मस्त रंगरंगोटी रंगरंगोटी केली मस्तपैकी, भारी सजावट केली आज खास बैला पोला मुले.
अरे बैल पोला आहे म्हणून नाही करवाई, रोजचे रंगरंगोटी करवाई, देई मस्त सजावट करवाई, बैलाला त्रास नाही द्यावायची असते. आज मी आई मा मानाचं बोलतोय, आता तू म्हणायचं बोलून काय होणार आहे? बैल ही शेतकरी सोबती येतात माहिती का, पण काही काही जण आता ना त्या गैरफायदा चुकीत बैल या तर जाम ओझं तिथं भरपूर ओझं तिथं, हे चुकी आहे.
<laughs> मला बैल आठवण आली मला. हा बैल म्हणा सोडून गेला माहिती आहे का? किती वर्ष पडला पण तो म्हातारा झाला ना, सोडून गेला बिचारा.
अरे एक जुना काल होता तो, माझा पण बैल होता माहिती का, माझं चार चार जोड्या होत्या बैल या. मी केवढा काबाड कष्ट करवा त्याला, पालवा बैलला सारा बिरा हे आंघोल बिंगोल मस्त करवा, मी सगळं करवा त्याला, स्वच्छ करवा पाणी धुवून अं, न वेळेवर त्याला सगळं गोठा एकदम तो स्वच्छच आपला हवा या. आणि एक काला ह्या आला की जाम अं, पाऊस आला, पाऊस आला, जाम बाढ आली, न सगळं वाहून गेलं माझ्या बिचारा, सगळं सत्यानाश झाला माझ्या.
अरे शिवलाल, तुझं कर बैल होत, एक तर बैल होता तुझं, काय फेकी रे तू.
हो शिवलाल भाऊ, कोणाला पटलं असं बोला ना, काय तुम्ही बाता मार लागले आज?
अरे मा खोटं वाटतं खोटं आईला मरो. अरे शिवलाल दादा, ते बरोबर सांगतात ना, तुमच्याकडे कधी बैल होते ऐकलंच नाही मी, आज कसे आहे तुमच्याकडे चार चार जोड्या त्या पण. चला बाबा, तुमच्या बुद्धीला पण फायदा नाही आहे. <laughs>
जांभेल बाता मारते रा.
इडा पिडा टलू दे, बैलाचा सण व्यवस्थित होऊ दे.
चला मित्रांनो, एवढाच व्हिडिओ जसा जसा बनवला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि अं, कसं वाटला अं, बैलपोळ्याचा व्हिडिओ आणि बैलपोळ्याचा सर्वांना खूप खूप शुभेच्छा यूट्यूब फॅमिली.